अहमदनगरमध्ये चित्रविचित्र घटना घडण्याचं प्रमाण काही कमी होईना. आता शिक्षण क्षेत्रात खळबळ उडवून देणारी घटना समोर आली आहे. शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर एका शिक्षकाला गावातील लोकांनी थेट उचलून घेत एका वाडीमध्ये नेलं अन पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अहमदनगर जिल्ह्यातील एका तालुक्यातील नामांकित माध्यमिक विद्यालयातील शिक्षकाचा महाप्रताप उघडकीस आलाय. इयत्ता नववीच्या वर्गामध्ये शिकत असलेल्या मुलीला या माध्यमिक शिक्षक महाशयाने आपल्या जाळ्यात ओढून तिच्या मोबाईलवर अनेक मेसेज पाठवले, तर दुसरीकडे हे माध्यमिक शिक्षक महाशय या मुलीला बाहेर फिरायलाही घेऊन जात असे. त्यामुळे या मुलीच्या मोबाईलवर तिच्या कुटुंबियांनी व पालकांनी हे चित्रविचित्र मेसेज वाचले आणि या माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर एका वाडीमध्ये नेऊन या शिक्षकाची यथेच्छ धुलाई केली. धुलाई केल्यानंतर परत असे प्रकार किंवा मेसेज करणार नाही व माफी मागितल्यानंतर या प्रकरणावर सध्या पडदा पडला असल्याची ही चर्चा आहे. या विद्यालयाच्या शिक्षण संस्था चालकांनी, मुख्याध्यापकांनी असा काहीसा प्रकार झाला नसल्याचं सांगून कानावर हात ठेवले. संस्था चालकाने मात्र या शिक्षकाला नारळ दिला असल्याची माहिती आता समजली जात आहे. याबद्दल विविध सुरस चर्चा सध्या ऐकू येत आहेत. या संस्थेतील हा दुसरा प्रकार असल्याचं सांगितलं जात आहे.